कम्युनिटी रेडिओ समाजातील प्रत्येक घटकाला व्यासपीठ देणारे प्रभावी माध्यम, राज्यमंत्री एल. मुरुगन. समाजाच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्यासाठी कम्युनिटी रेडिओ हे अत्यंत प्रभावी माध्यम आहे. या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकाला व्यासपीठ देण्याचं महत्त्वाचं काम केले जाऊ शकते, असे प्रतिपादन केंद्रीय माहिती व प्रसारण राज्यमंत्री एल. मुरुगन यांनी केले. मुंबईत सुरू असलेल्या वेव्ज 2025 या जागतिक परिषदेच्या पार्श्वभूमीवर आयोजित आठव्या राष्ट्रीय कम्युनिटी रेडिओ संमेलनाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाला माहिती व प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू, सहसचिव पृथुल कुमार, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ कम्युनिकेशन कुलगुरू डॉक्टर अनुपमा भटनागर यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी innovative communication, promoting local culture, sustainability models आदी विभागांमध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कम्युनिटी रेडिओ केंद्रांना सन्मानित करण्यात आले. राज्यमंत्री मुरुगन पुढे म्हणाले, कम्युनिटी रेडिओच्या कार्यक्रमांतून स्थानिक संस्कृती, भाषा, कला, साहित्य, खानपान व समाजभावना यांचं दर्शन घडते. महिला सक्षमीकरण, ग्रामीण विकास आणि संस्कृती वर्धनासाठीही या माध्यमाचा प्रभावी उपयोग होत आहे. भविष्यात तंत्रज्ञानाचा अधिक वापर करून अधिकाधिक समुदायांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न व्हावेत. उद्घाटन सोहळ्यानंतर दिवसभर विविध चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले. या सत्रांमध्ये कम्युनिटी रेडिओच्या आर्थिक विकास, तांत्रिक सक्षमीकरण व सामाजिक सहभाग यासंबंधी विचारमंथन करण्यात आले. देशभरातून आलेल्या विद्यापीठीय तज्ज्ञ, अभ्यासक आणि कम्युनिटी रेडिओ प्रतिनिधींनी या चर्चासत्रांमध्ये सहभाग घेतला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.